नमस्कार, जय महाराष्ट्र. मी बाबूराव कदम कोहळीकर, हदगाव हिमायतनगर महायुतीचा उमेदवार. हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व जनतेला माझा जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळेच मी इथपर्यंत पोहोचलो. सत्तेत नसूनही मला तुमची सेवा करण्याची संधी भेटली. सत्ता वर्चस्व माझ्यासारख्या सामान्य माणसाचा हेतू नाही आणि कधीच नव्हता. या घराणेशाही राजकारण्यांनी माझ्यासारख्या माणसाला संपवण्याकरता अनेक कट कारस्थाने रचली, पण मी तुमच्या आशीर्वादामुळेच खंबीर उभा आहे. मागील तीस वर्षापासून अहोरात्र मी तुमची सेवा करत आहे आणि करत राहील. आपल्या मतदारसंघातील जवळजवळ सर्वांनाच माझ्याबद्दल माहिती आहे. माझ्यामार्फत झालेली कामे देखील माहिती आहेत. तरी मी कुठे कमी पडत आहे, नशिबाने, दुर्दैवाने की धनदौलतीने, हे कळत नाही. येणाऱ्या काळात माझ्यासारखा माणूस संपला तर
संभाराव उर्फ बाबूराव लक्ष्मीबाई गुणाजीराव कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे.
माझी सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे आज आपण घेतोय, उद्याचा सुद्धा दिवस आहे, तर बाकीचे उद्या घेतो आम्ही.
ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
उद्याचा कार्यक्रम आहे, उद्या कामकाज आहे म्हणून उद्या ठेवतो आम्ही.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.